या आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये छावा चित्रपट एक रिलीज झाला आणि त्या माध्यमातून तरुण पिढीला आता जे आजकाल मी पाहतो की बरेच जणांचं वाचन नाहीये. पूर्वी सर्व सर्व लोक पुस्तक वाचायचे, आता पुस्तक कुणीच खरेदी करत नाहीये. त्याचं कारण आहे की आता मोबाईलवर तुम्ही कुठल्या ॲपवर पाहिलं, कुठलंही टाकले की आज मोबाईलमध्ये सगळी तरुण मंडळी गुंतलेली आहे. परंतु छावा चित्रपट पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येते की छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन किती खडतर होतं, छत्रपती संभाजी महाराजांवर कसे अन्याय आणि अत्याचार मोगलांनी केले, हे सर्व आपण या ठिकाणी आपल्याला माहिती आहे आणि आपण त्या चित्रपटाच्या माध्यमातून आपण ते पाहिले. म्हणून महान अशा या राजाची आपण जयंती या ठिकाणी उत्साहाने आणि थाटामाटाने साजरी करतो. त्यांचे आदर्श आपण सर्वांनी घ्यावे. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या कसं बलिदान या ठिकाणी आपल्या धर्मासाठी आणि आपल्या स्वराज्यासाठी दिलं हे आपण सर्वांना ज्ञात आहे. म्हणून मी या ठिकाणच्या तरुणांना एकच विनंती करतो की बाबा, आता इथून पुढचा हा जीवन काळ सुद्धा कालखंड प्रचंड अवघड आहे. आजच आपण पाहतो की गेल्या 8 दिवसापासून भारत आणि पाकिस्तानचं युद्ध या ठिकाणी कशा प्रकारे सुरू झालं होतं, परंतु काल काही देशाच्या मध्यस्थीने ते परत घेण्यात आलेलं आहे. परंतु आजही आपल्यावर आक्रमण केलं जातंय. त्याचं कारण आहे की आपण संयमी आणि शांत आणि कुणावर आक्रमण न करणारे, आपल्याला कुणावर आपला आपण 18 पगड जातीचे लोक कुणावर आपण गुलामी लादत नाहीत, आपला साम्राज्यवाद आपल्या देशाचा वाढवत नाहीत. परंतु आज आपण पाहतो की आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी आणि सर्व राज्यकर्त्यांनी या ठिकाणी कशी कणखर भूमिका घेतली आणि पाकिस्तानला कसं नामवरण केलं आणि पाकिस्तानला पळती भुईथोडी झाली आणि त्यांनी अमेरिकेला मदत मागितली की आता आम्हाला फक्त तुम्हीच वाचवू शकता. त्याचप्रमाणे अशाच प्रकारचा कालखंड त्याही काळामध्ये होता. म्हणून आपण सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे आणि आपण सर्वांनी अशाच प्रकारचं कार्य या ठिकाणी केलं पाहिजे. आज या आपल्या छत्रपती संभाजीनगर या धारूरचाच एक भाग आहे. या भागामध्ये सुद्धा जर पाहिलं तर आज आपण आपल्या धारूर शहराची सामाजिक रचना जर पाहिली तर प्रत्येक संभाजी महाराजांना त्यांची जयंती साजरी केल्याचं या ठिकाणी साफल्य होईल असं या ठिकाणी मी सांगतो आणि या ठिकाणी माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाप्पा. यानंतर आपल्या धारूर नगरीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर स्वरूपसिंग झाजेर साहेब यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
व्यासपीठावर उपस्थित धारूर नगरीचे माजी नगराध्यक्ष
लटलट करते थोडं.
श्री अर्जुनराव गायकवाड या ठिकाणी
इथं आवाज येतो, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह आहे.
डॉक्टर असोसिएशनचे डॉक्टर मयूर सावंत, राष्ट्रवादी काँग्रेसचे श्री नितीनजी शिनगारे, माजी नगरपालिकेतील सहकारी बालाजी चव्हाण या ठिकाणी उपस्थित, श्री सावंत, श्री मेहरकर, सर्व पत्रकार बंधू, श्री भांगे, सगळ्यांचेच नावं घेत आहेत, अशोक मुंडे, आमचे ॲडव्होकेट भोसले, पण सर्वांची क्षमा मागून या ठिकाणी त्यांचा उल्लेख न घेता पुढे जातो. या ठिकाणी सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो आणि आज हा जो स्तुत्य उपक्रम सर्व तरुणांचे, लहान थोरांचे प्रेरणास्थान धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी संभाजीनगरमध्ये आयोजित अशा ह्या रक्तदान शिबिराला मोठ्या संख्येने उपस्थित सर्व तरुण मंडळी आणि मित्रांनो, प्रास्ताविकामध्ये नंतर अर्जुनरावांनी सांगितलं की तरुण पिढीला इतिहासाचा विसर या ठिकाणी थोडा पडलेला आहे. सगळे मोबाईलमध्ये व्यस्त असतात, पण मोबाईलमध्ये पण एक अशी तरतूद आहे की आपण गुगलमध्ये जाऊन एखादा विषय सर्च केला तर मोठ्या प्रमाणात आपल्याला इंटरनेट माहिती या ठिकाणी उपलब्ध असते, पण ते आपण करत नाही. मित्रांनो, खरंच छावा हा चित्रपट निघाल्यानंतर खऱ्या अर्थानं शंभूराजांचा इतिहास, त्यांचं हे देशासाठी धर्मासाठी केलेलं त्यांनी बलिदान, 40 दिवस सोसलेलं अनन्य म्हणजे आपण कल्पना पण करू शकत नाही अशा प्रकारचे अत्याचार आणि त्याला न बघता ताट मानेनं या ठिकाणी अखेरच्या श्वासापर्यंत ह्या धर्मासाठी, ह्या देशासाठी दिलेली झुंज खरं म्हणजे तुमच्या आमच्यासाठी खूप प्रेरणादायी अशी गोष्ट आहे. खरंच एखाद्याला आपण म्हणतो की आता पहा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प, त्यांचं वय वगैरे पाहताना काही लोक म्हणतात वयाची मर्यादा नाही, या वयामध्ये पण आपण सक्रिय राहू शकतो, मोठे कामं करू शकतो. छत्रपती शंभूराजाचं जर आयुष्य आपण पाहिलं तर अतिशय कमी कार्यकाळामध्ये, म्हणजे जन्मच झाला हा 14 मे 1657ला आणि दुर्दैवी मृत्यू हा झाला 11 मार्च आणि 89, 1689. म्हणजे फक्त 31 वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही आम्ही आपले तरुण मुलं त्यावेळेस कुठे UPSCची तयारी करतात, काही क्रॅश कोर्सेस करतात आणि तिथून पुढे एखाद्या पदावर जातात, त्यावेळेस आपण त्यांचा सत्कार करतो. तर त्या वयापर्यंत त्यांनी 120 लढाया त्या लढल्या नाही, सर्वच्या सर्व 100% जिंकण्याचा एक महापराक्रम ह्या राजाने ह्या ठिकाणी करून दाखवलं. आणि सगळ्याच दृष्टीनं आपण पाहिलं तर ज्ञानामध्येही त्यांना आपण पाहिलं तर एक अतिशय विद्वान, अतिशय शक्तिशाली आणि रणधुरंधर आणि युद्धनीती परांगत असा राजा आपण कमी वयामध्ये या ठिकाणी गमावला. त्याचं एक शल्य या ठिकाणी नेहमी आपल्याला वाटतं. पण तरीही त्यांच्या त्या बलिदानातून, ह्या त्यांच्या एका एका थेंबातून या ठिकाणी आज आपण पाहतो की प्रत्येक घरामध्ये, माझ्या घरी पण माझे पुतणे आहेत, त्यांना एक नादच लागलेला आहे की ते छावाची सगळे डायलॉगबाजी वगैरे त्यांची चालू असते. आणि ह्या वयामध्ये झालेले संस्कार मला नाही वाटत ते आता शेवटपर्यंत ते विसरतील म्हणून. तर अशा प्रकारचं एक इतिहासामध्ये अतिशय कमी काळ आपल्याला ज्याचं नेतृत्व लाभलं असे छत्रपती संभाजीराजे यांच्या ह्या कार्यक्रमामध्ये आज अजून एक उल्लेखनीय गोष्ट अशी आहे की गजानन कीर्तक या मंडळाचे अध्यक्ष असतील, त्यांचे बाकी सगळे सहकारी असतील, त्यांनी शंभूराजाच्या व्यक्तिमत्वाला शोभेल असा कार्यक्रम आज ठेवला आहे. आणि ते त्याचं कौतुक ह्या ठिकाणी करायला पाहिजे की त्यांनी देशासाठी, धर्मासाठी या ठिकाणी स्वतःचं रक्त सांडलं. आपण सामाजिक भावना म्हणून या ठिकाणी आज रक्तदान ह्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याबद्दल सर्व या ठिकाणी मंडळाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो.